नमस्कार, आपण पाहत आहेत global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
काँग्रेस पक्षाच्या मुंबई स्लम सेल अध्यक्ष निलेश नानचे मुंबईतील झोपडपट्टी वर्गातील पासष्ट टक्के लोकांच्या हाताला काम देणार. मुंबई शहरामध्ये पासष्ट टक्के लोक झोपडपट्टीत राहत आहेत. झोपडपट्टीमधील लोकांना हाताला काम, राहण्यास घर देण्याचा प्रयत्न मुंबई शहर काँग्रेस पक्षाचे स्लमचे नूतन अध्यक्ष निलेश श्याम नानचे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. निलेश नानचे म्हणाले, मी झोपडपट्टीतील लोकांसाठी सन एकोणीसशे त्र्याण्णव पासून काम करीत आहे. मुंबई शहरात कुलाबा, मानखुर्द, गोवंडी, चेंबूर, धारावी, विक्रोळी, घाटकोपर या ठिकाणी पासष्ट टक्के झोपडपट्ट्या असून येथील नागरिकांना राहण्यास घर नाही, हाताला काम नाही अशा लोकांना स्लम विभागाच्या अध्यक्षाच्या नात्याने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी झोपडपट्टीमधील लोकांना हाताला काम व राहण्यास घर देण्याचा माझा मानस असल्याचे मुंबई शहर काँग्रेस पक्षाचे स्लमचे नूतन अध्यक्ष निलेश श्याम नानचे यांनी यावेळी बोलताना सांगितले.